कसं लागायले? उघडले का?
फक्त थोडं मीठ कमी आहे.
किती छान असे उघडले. नग ग मला मला नाही खाऊ वाटत. वरी गेला तर एका जागेवर थांबा, मी पण येणार आहे. पण मला जरा आता इथं खाली थोडी उकडायची राहिली आणखी. कसं लागायले खायला? वाळू तरी द्या. लय छान झाले ते. तुला आवडतात का नाही? आवडते? छान वाटायले. हेच छान होते ते. बरं चल, मला लय काम आहे आता. कसं खायला चांगलं वाटतं? चांगलं वाटायला खायला एक नंबर.
छान आहे.
उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये हीच मजा असते ना? होय रे, उन्हाळ्याच्या सुट्ट्यात हीच मजा आहे का? बघा. चला. बघा, घरात तर बी तसंच राडा राहिलेला आहे, बाहेर आहे तसंच राडा आहे. कसं लागायले? उघडले का?
फक्त थोडं मीठ कमी आहे.
किती छान असे उघडले. नग ग मला मला नाही खाऊ वाटत. वरी गेला तर एका जागेवर थांबा, मी पण येणार आहे. पण मला जरा आता इथं खाली थोडी उकडायची राहिली आणखी. कसं लागायले खायला? वाळू तरी द्या. लय छान झाले ते. तुला आवडतात का नाही? आवडते? छान वाटायले. हेच छान होते ते. बरं चल, मला लय काम आहे आता. कसं खायला चांगलं वाटतं? चांगलं वाटायला खायला एक नंबर.
छान आहे.
उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये हीच मजा असते ना? होय रे, उन्हाळ्याच्या सुट्ट्यात हीच मजा आहे का? बघा. चला. बघा, घरात तर बी तसंच राडा राहिलेला आहे, बाहेर आहे तसंच राडा आहे. हॅलो, नमस्ते, मी रियूज मामी आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि माझी दिवसाला जे आहे ते सुरुवात झालेली आहे आणि आमचं चाललेलं आहे काय करण्याचा गोंधळ चालू आहे आपला?
चिप्स.
वेपर करण्याची तयारी चालू आहे बरं का. बाहेर उकडून ठेवलेले आहेत आणि आता जायचं टेरेसवर वाळायला. पण आणखीन एक पातेलं जे आहे ते उकडायचं राहिलेलं आहे. आणि माझा डब्बा हे सगळं आवरून झालेलं आहे. पण घरात बी तितकाच राडा आहे आणि बाहेरही तितकाच राडा आहे. बघा काय रे, तुला आवडतात का नाही? हो. अयो, बघा आता हे खाली मुलं म्हणावत आणि गपचिप बसावा असा खेळ आहे. दरवाजाला टेकन देऊन बसला पार त्याला आदून. तर चला, बाहेर जे आहे तर मी आता कुत्र्यासाठी जे आहे तर इथे दरवाजात वेपर ठेवलेले आहेत म्हणून कुत्र्याच्या धाकाधाकाने इथं ठेवलेले आहेत. बघा उकडून. चूल पण चालू आहे तिकडे. त्याला सवयच लागली का?
लय थोडे होते ते, दिसताच लय मोठे दिसतात. बघा, इथं हा बसलाय आणि घरात बघा पूर्ण म्हणता अंतर हाय असाच राडा पडलेला आहे. इकडं स्वयंपाक पण झालेला आहे बरं का माझा. बघा, इथलं तुम्ही काहीच आवरलेलं नाहीये. सकाळी जसं स्वयंपाक केला आणि इथं दूध आहे थोडंसं. चला, आता ही राडा सोडून देते आणि आधी वेफरची तयारी करून घेते. उन्हाळा म्हणलं की स्वतःकडे लक्ष द्यायला काही टाईम भेटत नाही, खूप गरमी व्हायला लागली. तर मी आताच चुलीपाशी होते आणि आता जे आहे ते घरात आलेले आहे, पण आवरायचं पडले तर त्यामुळं चला, आता अगोदर मी जे आहे तर टेरेसला जाणार आहे वेफर वाळू घालण्यासाठी, कारण की वाळू घातले उन्हाच्या अगोदर तरी पण आत्ता जे आहे तर 10 वाजले ऑलरेडी. ऊन तर असं बी झालेलं आहे, पण त्याला उकडायला, सकाळचा डब्बा करायला किती लवकर उठलं तरी पण मुलं आहेत, त्यांचा चहा पाणी नाश्ता वगैरे बघायला लागते. खाली पण चालू तरी पण आई खूप मदत करू लागते बरं का, असं नाही की एकटीच करते वगैरे. आई आहे तर चला, अगोदर मी जे आहे इथलं काम मी आवरून घेते, तोपर्यंत आई आहे चुलीपाशी बसलेली, कारण की एक पातेलं उकडल्याशिवाय काही वरी घेऊन जाता येणार नाही, कारण की किती वेळा चकरा घालायच्या वरी खाली वरी खाली. आणि मग एकदा जर का वाळत घातले तर नंतर काय टेन्शन नाही बरं का, आपण वाळू घालूस तर जे आहे तर बसायच लागतं तिथं किंवा टाईम लागतो वाळू घालायला. त्यामुळे मग आईला म्हणतो तू उकडून दे, तोपर्यंत मी थोडंसं जे आहे टेबलवर स्वयंपाक केलेलं पीठ वगैरे जे आहे तर ते आवरून घेते. आणि कपड्याचं म्हणतात तर भरपूर असा राडा पडला असो करणं तर भाग असते. आणि हे जे आहे ते पाहुणा आहे बरं का दारात बसलेला, म्हणजे माझ्या बहिणीचा मुलगा आहे. तर चला असो, परत एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आपले व्हिडिओ जे आहेत ते 3:30पर्यंत अपलोड होऊन जातात. आवडत असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि का वेफर नाही का केले?
लय बाई, कपड्याचा तर ढीग कमीच लागलाय.
सगळ्या पाहुणे रावण्याचे आहेत ना.
असं आहे का? लयच उशीर झाला होता आज धुईला.
हे करायला घातलं लय उशीर होते, मग काय करणार? जाऊ दे आता, काय जेवण बिवण झालंय. जेवण मला वाटलं लागलं अगोदर धुवून टाकावं तर पण पुन्हा म्हणलं आणखी नको, मी आता धुवून टाकते.
हा.
जाऊ द्या. किती वाजले हो? टाइम किती झाला?
अहो, 12:30 वाजले तर.
हो का?
हो.
उद्या ते 1 वाजेपर्यंत.
असं नवं जुनं काय करायला घातलं की वहिनी उशीरच होतोय व. आमचं बी तसंच चाललंय की करायला होती एक नाही एक एक नाही.
तुम्ही काय केले आज?
आम्ही काय बाजरीच्या पापुड्या घातल्या आता. तुमच्या झाल्या का करून?
हो का बाय? नाही ना, आम्ही आज वेफर केले तर उद्या हे करायचे आता, लाटून पापड्या करायच्या आता आम्हाला शाबूच्या, बटाट्याच्या.
असं माय त्याला तर लईच येळ लागतंय वय मग लाटून म्हणून.
हो, दिवस त्याच्यातच आहे व.
हा.
पण आता काय करणार, करावं लागतंय, खायला नाही लागणार आपल्याला.
हो माय, लागते करायला आपण खायला सगळी.
ओके, काय करावं आता, बाईचा जन्म त्याच्यासाठीच आहे व.
लय बेजारी बाय. नाही करावं तर वर्षभर मग पुन्हा काय करावं आता, त्या सीझन मध्ये करायला भेटतं या.
तुम्हाला भेटतंय खायला बी पुन्हा वर्षभर आपल्याला हे झालं पाहिजे, पूर्ण पाहिजे ना.
हो माय.
कुणी आला पाहुणा रावणा तर त्याच्यात भागून जाते.
हो ना.
लय बघा, चार पाच साड्या आहेत आणि जाऊ द्या.
एखाद्या पाहुणीला म्हणायचं ना, कर मग मदत थोडीशी.
पाहुणे अतिथी देवो भव कसं म्हणावं? त्यांना काय आलं की कपडे धुवायला लावावं का हो?
नाही, पण एखाद्याला.
जाऊ द्या आता बी काय. आणि इथून जाऊ तर लेकरं मधात सगळं राडा करून ठेवायची, काय सांगा.
घरामध्ये.
बाळा, ते बंद कर बरं पिलू.
तसंच आहे मग.
आता आधी इथं ठेवू दिलं नाही म्हणलं मला लय कपडे इथं पिळायचे ते आणखी.
पिळून लगेच हे करा की मग वाळू घालता येते तर.
हो ना. त्या कामाच्या नादात स्वतःला टाइम भेटना व पोटाला भेटाना का कशालाच भेटाना म्हणल्यासारखं झालं.
हो ना. जेवण राहिलं असं आणखी.
जेवण होय, जेवण राहिले आता, जाऊ द्या. काय करावं आता? जेवणाच्या आधी हे कामच दिसायले मरणाचं तर.
हो ना, माय लईच लई मोठं आहे तुला.
प्रत्येकाची पुन्हा वेगवेगळी डिमांड आहे, काय करावं?
हो ना.
बंद कर ना गं आता, कसं.